नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण आपली जी कुक्कुटपालनाचं जे शेड बनवलं त्याची माहिती घेणार आहोत थोडक्यात बरं का. तर मग आपण आता हे शेड जे आहे आपलं हे दोनशे बाय तीसचं आहे. आता आमचं भांडे फिटिंग करायचं काम चालू होतं आणि आता आपल्याला शेड धुवायचं आहे, त्यामुळे आपण पूर्णपणे आपले भांडे जे आहे ते वर उचलून घेतलेले एक जमिनीपासून एक दोन तीन फूट उंचा उंचावर, कारण आपल्याला आपण शेड पूर्णपणे साफ करणार आहोत. तर तुम्ही आपली फिटिंग पाहू शकतात. म्हणजे आपण पूर्णपणे आपलं जे शेड आहे त्यामध्ये टोटल एकशे वीस भांडे बसवलेले फिडिंगसाठी. म्हणजे टोटल हे जे भांडे जे आहे ते एकशे वीस बसवलेले. आता प्रत्येक म्हणजे या भांड्याची जी आडवी लाईन आहे त्यातला जो अंतर आहे ते साडेसात फूट अंतर आहे. आपण चार लाईनी बसवलेले आहे. आणि जे उभं जे दोन भांड्यांमधलं अंतर आहे ते साडेसहा फूट आहे, म्हणजे साडेसहा बाय सात ह्या अंतरावर आपण असे भांडे फिट केलेले आहे. टोटल आपण या दोनशे बाय तीसच्या शेडमध्ये आपण एकंदरीत एकशे वीस भांडे फिडिंगसाठी म्हणजे खाद्यासाठी सेट केलेले, बसवलेले. त्यानंतर येतोय पाण्याचा प्रश्न. आता पाणी भरपूर शेतकरी आपले आहे कुक्कुटपालनावाले, ते भांड्यांनी म्हणजे ड्रिंकर ड्रिंकरचा वापर करतात, पण आपण आहे ना पूर्णपणे निप्पल सिस्टीमचा वापर करू राहिलो आपल्या शेडसाठी. आता भरपूर शेतकरी म्हणतात की उन्हाळ्यामध्ये हेच या निप्पल सिस्टीमचा रिझल्ट नाही, पण आता कसं आहे माहिती आहे का, स्वतः अनुभव घेतल्याशिवाय आहे ना कोणत्याच गोष्टीचं मला काही खरं वाटत नाही. आपण जेव्हा स्वतः अनुभव घेऊ त्याच टायमाला आपण सांगू शकतो की त्याचा रिझल्ट आहे किंवा नाही. तर आपण हे जे निप्पल सिस्टम आहोत आल केलंय ते तीन लाईन टाकलेले आहे आपण टोटल आपल्या शेडमध्ये. एका निप्पल सिस्टम म्हणजे याच्यामधलं जे अंतर आहे ते साडेसात फुटे, या दोन याच्यामधलं आता आपण तीन लाईन टाकल्या तीस फुटामध्ये, आणि या दोन निप्पल जे आहे लाईनी त्यातला अंतर हा साडेसात फुटे आहे व त्याच्यामध्ये भांडे त्या काळाने भांडे अशा प्रकारे आपण पूर्णपणे सेटअप केलेला आहे. आता निप्पल सिस्टीम जे हे जे दोन निप्पल आहे पाणी पिण्याचे त्यामधील गॅप जो नव्वद इंचाचा नऊ इंचाचा सॉरी नऊ इंचा डिफरन्स आहे डिस्टन्स आहे दोन्हीमधलं. सर्व म्हणजे एकदम ॲटोमॅटिक आहे, फुल्ली ॲटोमॅटिक आहे. कारण आपला जेव्हा लॉट जाणार आहे किंवा पक्ष्यांची जशी जशी हाईट होणार आहे, इकडे पक्ष्यांची जशी जशी हाईट होणार आहे किंवा आता आपण आपल्याला सध्या शेड धुवायचं त्यासाठी आपण निप्पल ही जी सिस्टम आहे ती थोडी उचलून घेतलेली. ज्या टायमाला आपले पक्षी लहान असतील त्या टायमाला आपलं हे जे आहे निप्पल पाणी पिण्याचं जे ते पूर्णपणे खाली असणार जमिनीचे थोडे एक दोन चार पाच इंच वरती. आपण जसे पक्षी मोठे होतील तसे फक्त हँडलच्या साहाय्याने हँडल बिंगवायचा त्याच प्रकारे खाली वर होतं बरं का. पण ज्या टायमाला आपला लॉट जाणार आहे त्या त्या टायमाला पूर्णपणे ना पूर्णपणे वर उचलून जातं हे. तर अशा प्रकारे आपण ही पूर्णपणे आपला सेटअप केलेला आहे. येत्या पाच ते सहा दिवसामध्ये आपला इथं आहे ना लॉट येणार आहे. आता आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर आपण आपले डेली व्हिडिओ अपलोड करणार आहोत, त्यामुळे पटकन आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा. आता आपल्या व्हिडिओ म्हणजे आपल्या चॅनल जो आहे त्यावर शेतीबद्दल म्हणजे भरपूर शेतीबद्दल व्हिडिओ असतात. आता आपण कुक्कुटपालनाबद्दल पण याच्यात थोडी माहिती तुम्हाला भेट भेटत जाणार, त्यामुळे आपल्या चॅनलला पटकन जाऊन सबस्क्राईब करा. आपला व्हिडिओ आवडला तेवढा लाईक करा, कमेंट करा विसरू नका. आणि तुम्हाला आपला व्हिडिओ कसा वाटला आहे कमेंट करून एकदा नक्की सांगा. धन्यवाद.